नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. निष्ठावंत शिवसैनिकालाच कोरेगावातून विधानसभेची उमेदवारी द्या, पैलवान जालिंदर गोडसे. शिवसेनेच्या जिल्हास्तरीय बैठकीत सर्व जिल्हा प्रमुखासमोर घेतला आक्रमक पवित्रा. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांच्या पदरी कायम निराशा आलेली आहे. 5 वर्षांच्या कालखंडात शिवसैनिकांना कोणत्याही विषयात विचारात घेण्यात आलेले नाही. कायम डावलण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे खरा आणि निष्ठावंत शिवसैनिक पेटून उठला आहे. आता निष्ठावंत शिवसैनिकालाच विधानसभेची उमेदवारी द्या, आम्ही पूर्ण ताकदीने लढू आणि विजयी होऊ, असा विश्वास पैलवान जालिंदर गोडसे यांनी व्यक्त केला. सातारच्या शासकीय विश्रामगृहावर बुधवारी दुपारी 4 वाजता शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक झाली. जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव, चंद्रकांत जाधव, जयवंतराव शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. त्यावेळी विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेताना कोरेगावच्या विषयावर पैलवान गोडसे आक्रमक झाले होते. त्यांनी 5 वर्षातील मनात असलेली खदखद व्यक्त केली. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक शारदा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर नितांत श्रद्धा असलेले आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यावर आमचे मनापासून प्रेम आहे. आनंद दिघे साहेब आम्हाला वंदनीय आहेत. आम्ही सच्चे आणि निष्ठावंत शिवसैनिक असून आम्हाला आमच्याच मतदारसंघात पक्षाच्या आमदारांकडून जर व्यवस्थित वागणूक मिळत नसेल तर योग्य नाही. पक्षाने आता आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांचा अंत पाहू नये. वेळप्रसंगी आम्ही धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवून विजयी होऊ, असा आक्रमक पवित्रा पैलवान जालिंदर गोडसे यांनी घेतला. जे कटापूर योजनेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देण्यास कोणी विरोध केला हे जग जाहीर आहे. ज्यांनी या योजनेची मुहूर्तमेढ रोवली त्यांच्या नावाला विरोध झाला हे चुकीचे आहे. अशा घटना गेल्या 5 वर्षांपासून घडत असून प्रत्येक गावातील आणि वाडी वस्तीवरील निष्ठावंत शिवसैनिक नाराज आहे. त्यामुळे पक्षाने आमच्या भावनांचा विचार करावा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा पैलवान गोडसे यांनी व्यक्त केली. एकूणच राज्यात आता विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होणार असून त्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या झालेल्या जिल्हास्तरीय बैठकीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय शिवसैनिक आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. आमची भावना थेट पक्षप्रमुख तथा मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवा, अशी मागणी त्यांनी केली आहे. या बैठकीत विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली.
कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली आणि पश्चिम महाराष्ट्रातले जे पाणी प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी ते मार्गी लावले. त्यातलाच प्रकार झे कटापूर.
वसना मागणं असेल, खाली ह्याच्या प्रकल्प सांगली खालचे प्रकल्प असतील काय, या प्रकल्पात जात असताना मात्र हिंदू हृदय सम्राट जे कठापूर उपसा जलसिंचन योजना साहेबांच्या वरती आपल्याच पक्षाच्या आमदारांनी पहिला वार केला, नावाला विरोध केला. 5 वर्षामध्ये कधीही संघटनेची मिटिंग नाही, शाखा कुठं उघडली नाही, निधी एकनाथ भाईने कोट्यवधी रुपयाचा निधी दिला, शिवसेनेची 4 अक्षराचं नाव नाही, नामदार पद मिळालं, त्याचा जिल्ह्यासाठी कुठं उपयोग नाही. जणू उद्धव साहेबांच्याकडून तिकीट घेऊन घेताना जणू त्यांनी विडा एक हातात दुसऱ्या हातात आणला होता, तिकीट एक हातात आणि विडा एक हातात, की सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातली एकदा शिवसेना संपल्याशिवाय राहणार. इतकं भयानक चित्र निर्माण झालं 5 वर्षामध्ये सगळं शिवसैनिकांनी. शिवसैनिकांनी काय सतरंजाच उचलायचे का जाधव साहेब माऊली, आम्हाला सतरंजाच उचलायचे का? हो आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी, एकही शिवसैनिक लाभार्थी नाही. लाभाचं पद असेल कुठलं ते रेशनिंग दुकानाचं, ते तालुक्याचं, ते खर्चाचंच पद झालं गेलं. तालुका प्रमुख, संघटक, अरे 30-35 वर्ष शिवसैनिक काम करतोय. मनोहर जोशीची सत्ता आली तरी लाभ नाही, उद्धव साहेब सत्तेवर बसले तरी लाभ नाही, भाईची सत्ता आली महाराष्ट्रामध्ये तो माणूस शिवसेना वाढीसाठी आणि जनतेच्या प्रश्नासाठी, मग मराठ्याचा प्रश्न असेल त्याला सामोरं जातोय, लाडकी बहिणीचा प्रश्न असेल तो मिटवण्यासाठी त्याच्या सामोरं जातोय. असे त्या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्या पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या दिलेत त्यांनी तर शिवसेनेकडे बघावं. जिल्ह्याला एक पालकमंत्री, एक नामदार, दुसरा का हो? धोळा उडाय पाहिजे होता शिवसेनेचा. तुम्ही मुख्यमंत्र्यांचा भूमिपुत्राचा सत्कार घेऊ शकला नाही, गुर्जा घेऊन आला शिवसैनिक. आम्ही चांदीची गदा हुपरीवरून आणली 1.5 किलोची, आणि कराडमध्ये मेहरबान साहेब म्हणलं आम्हाला स्टेजवर जाऊ द्या, आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री झाल्यानंतर चांदीची गदा द्यायची दिली. मी शेतकरी आहे, एकही सामान्य लाभाचं पद घेतलं नाही, घेणार नाही, पण माझ्यावरती विद्यार्थी दशेमध्ये असलेले आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेचे संस्कार आणि भाईंचं लागलेलं सानिध्य, निष्प्रह सेवा करणार. मात्र असं कुठं दिसेल तिथं कणखर विरोध करणार. तर अशा पद्धतीनं जाधव साहेब, शेलार माऊली, जर हे किती दिवस म्हणजे तुम्ही सत्य, तुम्ही सत्तेपुरतं तुम्ही लाभ तुम्हाला. जाधव साहेबांनी लोकसभा लढवली, दुसरी फळे आली परत माऊली आहेत सिनियर मला आमच्या बरोबरचे माऊली. कसल्या परिस्थितीत या साहेबांनी संघटना ठेवली हो. रणजित नामचे असेल, चंद्रकांत असेल, तो माऊलीचा संतोष भाव असेल, त्यावेळची परिस्थिती काय हो?
वर्गणी काढून डिझेल टाकायचं, शिवसेने शाखा उद्घाटन जायचं. एक शाखा दाखवा, फोटो कुठे आहे मला दाखवा. मग दुसऱ्या पक्षात चाललंय सतरंजा उचलाय पडता कार्यकर्ता, तसं सतरंजा उचलाय पडता शिवसैनिक. बाळासाहेबांचा शिवसैनिक रडवा नाही. बरं झालं तुम्ही सर्व आज आपण तुमचे संवाद साधण्याचा मला मौका आमच्या असेल, चंद्रकांत असेल, तो भाऊचा संतोष भाव असेल, त्यावेळची परिस्थिती काय हो? वर्गणी काढून डिझेल टाकायचं, शिवसेने शाखा उद्घाटन जायचं. एक शाखा दाखवा, फोटो कुठे आहे मला दाखवा. मग दुसऱ्या पक्षात चाललंय सतरंजा उचलाय पडता कार्यकर्ता, तसं सतरंजा उचलाय पडता शिवसैनिक. बाळासाहेबांचा शिवसैनिक रडवा नाही. बरं झालं तुम्ही सर्व आज आपण तुमचे संवाद साधण्याचा मला मौका मिळाला. होय, आपण लढायचं. आपल्याच पक्षातील ही सत्ता तुम्ही हे आहेत ना, विचारायचं आपल्याला. भाईंनी सांगितलंय, भाईंनी क्रांती एकट्याने केली, भाईंनी क्रांती एकट्याने केली, हे म्हणताय आम्ही केली. अरे शिवसैनिक नाही, आधी शिवसैनिक व्हा. आणि सगळ्याचे करंट कार्यक्रम, आपल्याही पक्षाचा करंट कार्यक्रम चाललाय. भाईच्या कानावर तुम्ही कोणतरी घाला मा ओ माऊली, काय चाललंय, काय बोलायचं नाही का? जे बोलत त्याचा करेक्ट कार्यक्रम, पक्षाचा करेक्ट कार्यक्रम. बोला साहेबांना कुणीतरी बोला. हे आम्ही बोलणार, आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला क्रांतीचं पाऊल उचलायचं शिकवलं. आम्ही कधीच जाणार नाही. सर्व शिवसैनिक माझ्या सर्व सगळ्या लाभार्थी कुणी नाही याच्यात लाभार्थी. अहो मान पान सन्मान शिवसैनिकाला सत्तेत कधीच कधी मिळणार आहे? मग एवढा पैसा मोठा झाला का हो? तुम्ही शिवसेना विकत घ्यायला लागला, एवढा पैसा मोठा झाला नाही. कशाला भांडायचं हो पदासाठी? कोण तुमची लाच घेणार आहे? तुम्ही एवढा मोठा पैसा झाला. सातारा जिल्ह्याची, सातारा मतदारसंघातली शिवसेना विकत घेणार आहे, तुमच्या मालकीची खाजगी प्रॉपर्टी. होय, आम्ही लढणार, आम्ही संघर्ष करणार. माऊली, जाधव साहेब, चंद्रकांत दादा, रणजित, आम्ही तुमचा पदाचा मान ठेवणार. आम्हाला शिकवलं साहेबांनी, त्याला कधी आम्ही तो जबाब देणार. तुम्ही जर दखल घेत नसाल तर हा शिवसैनिक बाळासाहेबांचा आनंदी यांचा आहे. आनंदी यांनी सत्तेत घालून दिलेलं आहे वाक्य, सत्तेत राहून जर बंडखोरी करत असेल कोण, तर उदाहरण माहिती आहे तुम्हाला आनंदी यांचं. सत्तेत राहून बंडखोरी, राग उतरला खाली की साहेबांना वेगळं, जिल्ह्यात वेगळं.
सर्व मतदारसंघामध्ये शिवसैनिक लढण्यास सक्षम आहे. का तिकीट मागू नये त्यांनी? बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सर्वसामान्य माणसाला नेता केलं. गुलाबराव पाटील असतील, छगन भुजबळ असतील, आमचे भाई असतील, का सर्वसामान्य शिवसैनिक तुम्हाला कधीच चालणार नाही? पैसेवाला पैसेवाला उडकताय तुम्ही या आमच्या पक्षात तिकीट भाईंना नाही पटणार. त्यांच्या कानावरती गेलं पाहिजे म्हणा. बोला, ज्या बाळासाहेबांनी कृष्णा खोरं स्थापन केलं मनोहर जोशी सांगून, अहो त्यांची शिवसेना तुम्ही त्या धुवात टाकायला निघालाय. हो, इनामदार सरांच्या गुरुजींच्या बद्दल आम्हाला आदर आहे, मोदींचे ते गुरु होते इथपर्यंत ठीक आहे, पण बाळासाहेब ठाकरेजी मोदीजींच्या गुरुस्थानी होते आहेत. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे गटापूर उपसा जलसिंचन योजना नाव न देता बाळासाहेबांच्या आमच्या शिवसेनेच्या उरी घाव घालताय तुम्ही. शिवसेनेचा आमदार बघा, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. हा शिवसैनिक म्हणून घेतोय आपण जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांचं शिवसैनिक म्हणून आपण शिवसैनिक म्हणून घेतोय आपण. कुणावरती अजून वार करणार? आपल्या स्वतः आपल्या दैवावरती वार होत असेल. हो, इनामदार गुरुजींचं तुमच्याकडे पैसे आहेत, मोदींचे गुरु आहेत, आम्हाला आदर आहे मोदींच्या बद्दल. पारंपरिक आपली युती आहे सेना भाजपची, आम्ही आदर करतो, आम्ही तसंच ठेवणार ते, आम्ही चुकणार नाही. इनामदार गुरुजींचा 6-7 एकर घेऊन भव्य असं स्मृतीस्थळ तयार केलं असतं त्यांचं, आणि बाळासाहेबांचं नाव दिलं असतं, आनंद वाटला असता. हे सगळे घाव सोसतोय, 5 वर्ष झालं, आज ती वेळ आली. म्हणून तुम्ही म्हणाल मागल्या 4 वर्षात का बोलला नाही? बोलाय मिटिंगच नाही, बोलणार कोणाला? 30 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एखादा तालुका प्रमुख नेमायचा म्हणलं, शाखा प्रमुख नेमायचा म्हणलं तर तालुक्यात मिटिंग व्हायची आणि मिटिंगमध्ये काय ठरायचं? ही परंपरा शिवसेनेची, 20% राजकारण, 80% समाजसेवा. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला कॅम्प घेतला होता, तो डिस्कळमध्ये घेतला होता. एकनाथ भाई आले होते, नारायण राणे आले होते, सगळे मनोहर जोशी, सगळे सगळे आमच्या भागातून आम्ही गेले. 2-2 3-3 हेलिपॅड एका वेळेला बांधले होते मॅडम मी.
गगनगिरी महाराजांचं वेगळं, नारायण राण्यांचं वेगळं, ही सगळी बाकी त्याची अशी 3-3 हेलिकॉप्टर 4-4 बांधले होती. कार्यक्रम घेतले झाले, पक्षाचा लाभ नाही कधी घेतला 30-40 वर्षामध्ये. दादांना माहिती आहे आमचा संघर्ष एकच, आम्ही मला तर भेटच नाही हो. आमचा करेक्ट कार्यक्रम कधी करा पक्षासाठी, भाईंच्यासाठी, बाळासाहेबांच्यासाठी आणि आनंदिकासाठी. त्यांचे विचार, त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण तुम्ही जर विडा उचलला असला ते कधी संपणार नाही. शिवसेना हा पक्ष नसून संघटना आहे, ते शिवसैनिकाच्या ताकदीवरती चालणारा पक्ष संघटना नाही. आतापर्यंत बाळासाहेबांच्या आदेशाने चालली, आता एकनाथ भाईंच्या आदेशाने चालते. या सर्व गोष्टीचा साहेब विचार करून आम्ही असं मागतो, आम्ही प्रतित मी काय मोठा नेता नाही, पदाधिकारी नाही, होय शिवसैनिकाला न्याय द्या. ही वेळ यायला नाही पाहिजे होती. भाईंच्या कारकिर्दीमध्ये तो महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावली त्या माणसानं पक्षवाढीसाठी, चारी बाजून आघात होत आहेत तरी तो माणूस 2-2 3-3 हेलिपॅड एका वेळेला बांधले होते मॅडम. मी गगनगिरी महाराजांचं वेगळं, नारायण राण्यांचं वेगळं, ही सगळी बाकी त्याची अशी 3-3 हेलिकॉप्टर 4-4 बांधले होती. कार्यक्रम घेतले झाले, पक्षाचा लाभ नाही कधी घेतला 30-40 वर्षामध्ये. दादांना माहिती आहे आमचा संघर्ष एकच, आम्ही मला तर भेटच नाही हो. आमचा करेक्ट कार्यक्रम कधी करा पक्षासाठी, भाईंच्यासाठी, बाळासाहेबांच्यासाठी आणि आनंदिकासाठी. त्यांचे विचार, त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण तुम्ही जर विडा उचलला असला ते कधी संपणार नाही. शिवसेना हा पक्ष नसून संघटना आहे, ते शिवसैनिकाच्या ताकदीवरती चालणारा पक्ष संघटना नाही. आतापर्यंत बाळासाहेबांच्या आदेशाने चालली, आता एकनाथ भाईंच्या आदेशाने चालते. या सर्व गोष्टीचा साहेब विचार करून आम्ही असं मागतो, आम्ही प्रतित मी काय मोठा नेता नाही, पदाधिकारी नाही, होय शिवसैनिकाला न्याय द्या. ही वेळ यायला नाही पाहिजे होती. भाईंच्या कारकिर्दीमध्ये तो महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावली त्या माणसानं पक्षवाढीसाठी, चारी बाजून आघात होत आहेत तरी तो माणूस लढतोय. ते तुमच्या पदाधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. तुम्ही काय करणार? तुम्ही पद काय करणार? पदाधिकारी म्हणून तुम्ही काय करणार? शिवसैनिका 5 वर्षात जिल्हा प्रमुख तुम्ही आहात, किती शाखा निघाल्या दाखवा, फोटो आहे तुमच्याकडे.
आहेत ना.
निधी निधी त्या कोरेगावमध्ये मतदारसंघात
असं नका विचारू, आपल्याला काय करायचं ते बोला.
ते सांगतोय मी तुम्हाला.
ते असं विचारलं तर आहे म्हणणार, दाखवणार, सगळ्यांकडे आहे.
शिवसेनेत हे म्हणण्याचा जाधव साहेब, या सगळ्या गोष्टीचा एक बार उद्रेक होऊ द्या.
बरं, बोल बोल की. इकडं
उलट तुम्ही
बोला, तुम्ही काय करायचंय
उमरात आलो का रे?
तुमचं वाढेल.
ते सांगा.
आता सांगतोय, हेच सांगतोय, तेच
ऐका ऐका काका, काय आपल्याला काय करायचंय
नाही रे.
करायचंय.
त्याच्यावर बोला.
का रे?
शिवसैनिकाला न्याय द्या.
हा, मग ते बोला, त्याच्या दृष्टीने बोला.
शिवसैनिक लढणार, शिवसैनिक येणारे विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक शिवसैनिकांना त्या ठिकाणी मानानं जागा मागा.
हो, अजून उमराचा तीच की उमराचा चाललाय, त्याच्यानंतर साताला जायचं.
काय होतंय दादा, तुम्हाला लढायचं चतरंजा उतरायच्या?
बरं, थोड्या वेळात करतो.
म्हणून मी सांगतोय जाधव साहेब, तुम्ही असू द्या, तुम्ही कष्ट घेतले साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला आदर वाईट वाटत नाही का? माऊलीबद्दल वाईट वाटत नाही का? एवढं बोलतो. शिवसेनेक माझी नम्र विनंती आहे. आता भाईंचे विचार आपल्याला हे करायचे, आता नाही माग हटायचं. शिवसेना कोण संपवायला निघत असेल, शिवसेना कुठं थांबवत असेल तर सर्वांनी विचार करू द्या. ही वेळ आली तुमच्याशी संवाद साधण्याचा. काय चुकलं असेल, काय वाकलं असेल तर थोडं समजून घ्या. पण ही तळमळ आहे, तळमळीनं बोलतोय. होय जाधव साहेब, माऊली, रणजित, होय आम्हाला शिवसैनिकाला लढायचं आहे. आम्हाला आमचा मान, आम्हाला आमचा आदर द्या, आमचा विचार करा, बाकीचा विचार बाकीच्या ठिकाणी करा.
लढायचंय म्हणले त्याच्यावर.